जर्मन भाषा प्रवेश पडताळणी सूचना. जर्मन व महाराष्ट्र शासनामध्ये जो कुशल मनुष्यबळाबाबत करार झालेला आहे, त्या अंतर्गत प्रशिक्षित मनुष्यबळ महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु त्यांची निवड करून त्यांना जर्मन भाषेचे बेसिक प्रशिक्षण देण्यासाठी जर्मन भाषा प्रवेश पडताळणी सूचना आणि जर्मन भाषा प्रशिक्षण दस्तऐवज पडताळणी कॅम्प. ज्या उमेदवारांनी लिंक भरलेली आहे त्यांना पंधरा प्रकारच्या सूचना आहेत, ज्यामध्ये ड्रायव्हिंग लायसन्स, दोन पासपोर्ट फोटो, व्यावसायिक आणि शैक्षणिक अर्हतेचे कागदपत्रे पडताळणीसाठी घेऊन जिल्ह्याच्या ठिकाणी डायटला दिलेल्या वेळेमध्ये हजर राहून डॉक्युमेंट तपासणी करायची आहे. त्यानंतर आपली निवड भाषा प्रशिक्षणासाठी केली जाईल. त्यानंतरचा टप्पा म्हणजे भाषा प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर आणि टेस्ट पास केल्यावर आपली व्हिसा काढण्याची प्रक्रिया चालू होईल. हे काही सूचना आहेत. ज्या व्यवसायासाठी अर्ज भरला आहे त्याची आवश्यक दस्तऐवज, म्हणजे तीस प्रकारचे ट्रेड आहेत. ज्यासाठी अर्ज भरला आहे किंवा अनेक व्यवसायासाठी अर्ज भरला आहे, तर प्राधान्यक्रमाने त्या संबंधित दस्तावेज, degree, diploma, I T I certificate आपल्याकडं झेरॉक्स प्रत व मूळ दस्तऐवज सोबत घेऊन पडताळणीसाठी हजर राहायचं आहे. नंतर एक यादी दिली आहे सोबत की काय आवश्यक आहे कोणत्या व्यवसायासाठी, ती यादी पाहून घ्यायची आहे. प्राधान्यक्रम ठरवायचा आहे. पासपोर्ट दोन फोटो, मूळ प्रतीसह सर्व फोटोकॉपी, छायांकित प्रत, एखादी प्रत किंवा झेरॉक्स सेट आपल्याला पडताळणी टेबलला द्यावे लागेल. अशा प्रकारची तीस ट्रेडनुसार तीस टेबल त्या ठिकाणी असतील. डोमासाईल महत्त्वाचं आहे, ड्रायव्हिंग लायसन्स महत्त्वाचं आहे. ड्रायव्हिंग लायसन्सशिवाय लिंक भरता येत नव्हती. अशी काही तयारी करून उमेदवारांनी दिलेल्या तारखेला, दिलेल्या वेळेमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहू.